महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन. प्रलंबित मागण्यांसाठी 2 दिवस काम बंद आंदोलन. 5 मार्च पासून बेमुदत काम बंदचा इशारा. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत असून धुळ्यात देखील संघटनेच्या वतीने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी 2 दिवस काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने 60 वर्षांपर्यंत शाश्वत रोजगार देण्यात यावा, त्याचबरोबर समान काम समान वेतन तसेच 30% पूरक भत्ता. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागण्यांसाठी 2 दिवस काम बंद आंदोलन. या प्रमुख मागण्यांसह इतर आणखी मागण्यांसाठी हे काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. संघटनेच्या वतीने हा आंदोलनाचा 5वा टप्पा असून या आंदोलनाची दखल राज्य सरकारतर्फे घेण्यात आली नाही तर 5 मार्च मध्यरात्रीपासून संपूर्ण राज्यभर बेमुदत काम बंद आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील आंदोलकांतर्फे देण्यात आला आहे. या आंदोलनावेळी सर्व आंदोलकांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देखील केल्याचे बघावयास मिळाले आहे. ज्ञानेश्वर बिहाडे, विद्युत तांत्रिक संघटना झोन अध्यक्ष, तांत्रिक संघटना पदाधिकारी कृष्णकांत मडावी व पोगुलवार इंटक फेडरेशनचे अमरावती झोन उपाध्यक्ष श्री दिनेश भाऊ येळपुलवार, कंत्राटी कामगार संघटनेचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अमोल मारोती तेलंग, उपाध्यक्ष अमित वासरीकर, सरचिटणीस गजानन कुंटावार, खजिनदार अनिल राठोड, कोषाध्यक्ष अनिल गोडे, कार्याध्यक्ष निखिल बोबडे, संघटक संतोष राठोड, अनिल धांडे, सुशील काळे, स्वप्नील महाजन, प्रणित नवगुलवार, गजू उपरे, जीवन आवारी, सुबोध बांगडे, तारेश्वर पाजारे, अरविंद आडसकर, मंजुषा विधाते, रश्मी गायकवाड, प्रतिभा काळे, सोनाली सोयम, सदस्य आकाश कडू, रोशन मोहर्ले, राहुल वाघाडे, शुभम दौलतकार, मयूर बोबडे, अमित नागपुरे, सुरेश मलगेवार, शाहरुख शेख, अज्ज गोहकार, शंकर सोनपित्रे, संजय कोडापे, संदीप ढोले, चित्रांजन कांबळे, सूरज गमे व इतर सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी News 24 aapki awaz.
कंत्राटदार कामगार युनियन संयुक्त कृती समिती यांच्या माध्यमापासून दिनांक 9 फेब्रुवारीपासून सुरू केलेलं आंदोलन हे आज 5व्या टप्प्यात आलेलं आहे. 4 टप्पे या आंदोलनाचे यशस्वीरित्या संयुक्त कृती समितीच्या आदेशाने पार पडलेले आहे आणि आजचा हा 5वा मुद्दा जेणेकरून झोपी गेलेल्या प्रशासनाला जाग करासाठी संयुक्त कृती समितीच्या आदेशाने हे आम्ही 2 दिवसाचा संप पुकारलेला आहे. जर का या 2 दिवसाच्या संपाने हे प्रशासन जागा होत नसेल तर हा लढा आणखी तीव्र करू असे आम्हाला संयुक्त कृती समितीचे आदेश आहे. आणि संयुक्त कृती समितीने त्या आंदोलनामध्ये प्रामुख्याने मांडलेले मुद्दे म्हणजे आमच्या कंत्राटी कामगार कर्मचाऱ्यांना वयाच्या 60व्या वर्षापर्यंत हा स्थायी रोजगार मिळावा, किमान NMR पद्धत लागू करावी, नॉमिनल मस्टर रोल पूर्वीप्रमाणे या MSEB बोर्डात होते तसे चालू करावे, आम्हाला कंत्राटदार विरहित रोजगार मिळावा. कंत्राटदार विरहित रोजगार यासाठी की आज कंत्राटदाराच्या घशामध्ये वर्षाचे 2 अब्ज 70 कोटीच्या वर वर्षभराचा महसूल हा चाललेला आहे, तो आपल्या प्रशासनाच्या दारी असेल, प्रशासनाच्या तिजोरीत पडेल. आणि जसं राजस्थान सरकारने आपल्यावाल्या कंत्राटी कामगार कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सामावून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकार देखील आम्हाला कायमस्वरूपी सामावून घेतील अशी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून एक आमचीवाली प्रखर मागणी या प्रशासनापुढं ठेवलेली आहे. प्रशासनाने हा आमच्यावाल्या मागण्या मंजूर कराव्या अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि संयुक्त कृती समितीच्या आदेशाने यानंतरचं होणारं 6वा टप्पा म्हणजे 5 तारखेपासून आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत असे आम्ही कृती समितीच्या माध्यमातून या प्रशासनाला सुचवत आहोत.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा.
विजय असो, विजय असो, है.